MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील लोधवडे येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी अयांनी सौ अनुराधा प्रभाकर देशमुख यांना गावातील एका विद्यार्थ्याने फोन केला की काकी, आम्हाला शाळा आणि कॉलेजला जायला बस नाहीये, आम्हाला फाट्यापर्यंत चालत जायला लागतंय, अशी अडचण सांगितली. त्याच दिवशी सायंकाळी सौ अनुराधा देशमुख लोधवडे गावामध्ये येतानाच काही विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना लोधवडे फाट्यावरून चालत येत असताना दिसल्या. त्या विद्यार्थ्यांनी सौ देशमुख काकींची गाडी थांबवून म्हणाले की काकी, बस लवकर सुरू करा. तिथूनच देशमुख काकींनी गाडी फिरवली आणि दहिवडी बस डेपोवरती पोहोचल्या. 2च दिवसांपूर्वी शाळा चालू झाल्या आहेत. काही गावांमधून एसटी बसच्या फेऱ्या वेळेत पोहोचत नसल्याने काही पालकांनी काहींना अगोदर कळवले होते. त्याच संदर्भामध्ये गुरुवार 20 जून रोजी दहिवडी आगाराचे व्यवस्थापक डुबल साहेब, प्रवीण पाटील आणि भुजबळ साहेब यांच्याशी भेटून चर्चा केली. यावेळी समाधानकारक आणि सकारात्मक चर्चा झाली. काकींनी दहिवडी आगार प्रमुख यांना लोधवडे येथील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी दहिवडी येथे शाळा आणि कॉलेजला जाण्यासाठी कसा त्रास होतो आहे हे पटवून दिलं. संबंधित अधिकारी यांनी लगेच सकाळी आणि संध्याकाळी शाळेच्या वेळेत बस सुरू करतो असे आश्वासन दिले आणि त्या आश्वासनाची पूर्ती म्हणजे शुक्रवार 21 रोजी कुकडवाड येथे जाणारी बस सुरू झाली. आगार व्यवस्थापक श्री डुबल साहेब आणि त्यांची टीम अतिशय कौतुकास्पद काम करत असल्याचं लक्षात आलं. पूर्वीच्या दहिवडी आगाराच्या कार्यपद्धतीत आणि आताच्या कार्यपद्धतीमध्ये खूपच चांगला बदल झाला असल्याचे दिसून आलं. डेपोच्या आवाराची स्वच्छता आणि परिसरात झालेले वृक्षारोपण लक्षात घेऊन तसेच एसटी बसच्या फेऱ्यांचे व्यवस्थित नियोजन केल्यामुळे आगाराची वाढलेली आर्थिक उलाढाल देखील सुधारली आहे. यावेळी एसटी डेपोचा परिसर सर्वांनी फिरून पाहिला. चांगल्या कामाबद्दल काकींच्या हस्ते डेपो व्यवस्थापक श्री डुबल साहेब आणि त्यांच्या टीमचा सत्कार केला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मुलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.